मंडळी, प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकाची भूमिका ही फार महत्त्वाची असते. कारण शिक्षक हा काय फक्त तुम्हाला शिकवत नसतो, तर तो तुम्हाला एक दृष्टिकोन देत असतो, जो दृष्टिकोन घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्याची वाटचाल करत असता. आता कदाचित तुम्हाला तुमच्या जुन्या काळातले शिक्षक आठवत असावेत. त्या काळात अकरा ते पाच या वेळेत तुमच्यासोबत असणारे शिक्षक हे तुमच्या आईबापासारखेच असायचे. छडी लागे छम छम विद्या येई घमघम असं काहीसं रूप तेव्हाच्या त्या शिक्षकांचं असायचं. अभ्यास नाही केला की ते शिक्षक आपल्याला निबार मारायचे. बरं, तेव्हाच्या काळात शिक्षकी पेशा हा प्रतिष्ठेचा मानला जायचा, पण सध्या मात्र शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. बीडमधल्या आमेर काझी नावाच्या एका शिक्षकानं चक्क विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सोडून शाळेतल्या अनेक महिला शिक्षिकेंसोबत अश्लील व्हिडिओज तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बीड शहरातल्या मिलिया माध्यमिक शाळेत हा सर्व प्रकार घडलाय. या घटनेनं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. चला तर मग नक्की काय हा सगळा भयानक प्रकार या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, बीड शहरात अंजुमन इशात ए तालीम या संस्थेची मिलिया नावाची शाळा आहे. या शाळेत आमेर काझी नावाचा एक शिक्षक नोकरी करत होता. खरं तर शाळेत सगळं काही सुरळीत चाललं होतं, पण अचानक आमेर शाळेतल्या काही महिला शिक्षकांशी लगट करू लागला. आमेरनं त्यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न चालू केला आणि तो त्यात यशस्वी झाला. काही महिला शिक्षिका त्याच्या त्या गोड बोलण्याला भुलल्या आणि नकळत त्याच्या जाळ्यात ओढल्या गेल्या. मग काय, शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सोडून तो त्यांच्यासोबतच शाळेच्या कॅम्पस आणि परीक्षा विभागाच्या परिसरात अश्लील कृत्य करू लागला. बरं, एवढंच न करता तो शाळेत त्या महिला शिक्षकांचे अश्लील व्हिडिओ सुद्धा बनवत होता. सगळ्यात पहिल्यांदा पंधरा नोव्हेंबरला ही गोष्ट तिथल्या शिपायाच्या लक्षात आली. त्यानं मग ही गोष्ट शाळेच्या मुख्याध्यापकांच्या कानावर घातली. त्यांनी मग तातडीनं निर्णय घेत बावीस नोव्हेंबरला तो आणि त्याच्यासोबतचा एक शिक्षक, तीन महिला शिक्षक या सगळ्यांना निलंबित केलं. abp majha या वृत्तसंस्थेच्या रिपोर्टनुसार आमेरच्या पहिल्या पत्नीनेच त्याचा हा खरा चेहरा जगासमोर आणला आहे. तिच्या म्हणण्यानुसार आमेर काझीनं गेल्या वर्षभरापासून शाळेतल्या महिला शिक्षकांचे अश्लील व्हिडिओज बनवायला सुरुवात केली होती आणि धक्कादायक म्हणजे आरोपी काझीने आपल्या दुसऱ्या पत्नीचाही असाच अश्लील व्हिडिओ बनवला होता. म्हणजे एक प्रकारे तो तशा गोष्टींच्या आहारीच गेला होता. दरम्यान याच काळात त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि आमेर काझीचा खरा चेहरा जगासमोर आला. म्हणून मग या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेत शाळा प्रशासनानं काही महिला शिक्षिकांना निलंबित केलं. तसंच काही शिक्षकांनी स्वेच्छा निवृत्तीसुद्धा घेतली. म्हणजे या सगळ्यात धक्कादायक म्हणजे आमिर काझीवर दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस या कालावधीत शाळेतील काही शिक्षिका आणि इतर महिलांसोबत शारीरिक संबंध ठेवल्याचा सुद्धा आरोप होता. तसंच त्यानं या सगळ्यांचे अश्लील व्हिडिओज तयार करून ते व्हिडिओज काही वेबसाईटला विकल्याचंही संशय व्यक्त केला जात होता.
मात्र असं असताना सुद्धा या प्रकरणातील मुख्य आरोपी आमिर काझीवर सुरुवातीला कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. त्यामुळे सुरुवातीला त्याला शाळा प्रशासन पाठीशी घालत असल्याचा आरोप होत होता. पण नंतर मुख्याध्यापकांच्या तक्रारीवरून या प्रकरणात आरोपी असणारा आमिर काझी याच्या विरोधात बीड शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आणि शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवण्यासाठी एका विशेष महिला अधिकाऱ्याची नियुक्ती देखील करण्यात आल्याचं बीड शहराचे पोलीस अधिकारी चाटे यांनी सांगितलं. आता त्यांच्या अधिकृत तपशिलानुसार शाळेत तेवीस महिला आणि छत्तीस पुरुष शिक्षक म्हणून कार्यरत होते. मात्र शाळा व्यवस्थापनानं या प्रकरणी चार शिक्षकांना निलंबित केलंय असं शाळेतल्या एका विश्वस्ताने महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राला सांगितलंय. या सगळ्या प्रकरणामुळे सत्तर वर्ष जुन्या संस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का लावण्याचा प्रयत्न झालाय असं शाळा व्यवस्थापनाचं म्हणणं आहे. आता त्या अश्लील व्हिडिओबद्दल बोलायचं झाल्यास त्या व्हिडिओजमध्ये दिसत असलेल्या दोन शिक्षकांऐवजी इतर दोन महिला शिक्षकांचीही त्या पुरुष शिक्षकाशी जवळीक असल्याचं सांगण्यात येत आहे. पण आता त्यापैकी दोन महिलांनी स्वेच्छानिवृत्तीचा निर्णय घेतलाय. काही लोकांच्या म्हणण्यानुसार हे व्हिडिओ जुने आहेत आणि वैयक्तिक शत्रुत्वातून जाणून बुजून प्रसारित केले आहेत. पण माध्यमांमध्ये या घटनेच्या बातम्या आल्यानंतर शाळा प्रशासनानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याबद्दल तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे या प्रकरणात शाळा प्रशासनाने आरोपी काझीला वाचवण्याचा प्रयत्न केला का? सुरुवातीला शाळा प्रशासनाने थेट भूमिका का घेतली नाही, असे प्रश्न या निमित्ताने पालक विचारत आहेत. या संपूर्ण घटनेबद्दल पालकांनी सुद्धा तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. खरं तर संपूर्ण बीड जिल्ह्यात मिलिया महाविद्यालयाचं नाव मोठं आहे, मात्र आमिर काझी सारख्या शिक्षकामुळे या शाळेची प्रतिमा मात्र मलिन झाली आहे. आता या सर्व प्रकरणात आणखी कुणाचा हात आहे, कुणाच्या आशीर्वादानं आमिर काझी हा सर्व प्रकार करत होता, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं शोधली जात आहेत. यातून काय समोर येणार आणि आमिर काझीवर कोणती कारवाई होणार हेही पाहणं आता या निमित्ताने महत्त्वाचं असणार आहे. या घटनेनंतर मात्र महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या सदस्या आणि अधिवक्ता संगीता चव्हाण यांनी पोलीस संरक्षणात संस्थेला भेट दिली आहे. खरं तर मंडळी, एका बाजूला शाळेला शिक्षणाचं मंदिर समजलं जातं, मात्र दुसरीकडे तिथले गुरुस्थानी असणारे शिक्षकच जर असं वागत असतील तर विद्यार्थ्यांवर त्याचे काय परिणाम होतील या विचारानं अनेक पालक धास्तावले आहेत. विशेष म्हणजे अनेक पालकांनी या शाळेतून आपल्या मुलांचा दाखला काढून घेतला आहे. तर मुलांना शिकवण्याचं सोडून अश्लील व्हिडिओ काढणाऱ्या आमिर काझी विरुद्ध आता उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणीही पालकांनी केली आहे. मंडळी, खरं तर वासनेला ना व्यक्ती समजते, ना व्यक्तीचं वय समजतं, ना ठिकाण. पण जिथं देशाचे भावी तरुण तयार होत आहेत तिथंच असा प्रकार होणं ही खऱ्या अर्थानं लाजीरवाणी गोष्ट आहे.
आणि अशावेळी शाळा प्रशासन काय करत होतं हा एक प्रश्न आहेच. आजही राजरोसपणे असे दळभद्री प्रकार अनेक शाळेत घडणं खरं तर अत्यंत दुर्दैवी आहे. असो, पण तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय? शाळांमध्ये असले प्रकार होणं कितपत योग्य आहे? आमेर काझी या शिक्षकावर या प्रकरणी नेमकी काय कारवाई व्हायला पाहिजे आणि असे प्रकार आपण कसे रोखू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.